सर्वांना प्रथम शारदीय नवरात्रोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता नवरात्री सुरू झाले आहेत, तर सर्वांचे उपवास असतील, म्हणजे बहुतेकांचे. तर ह्यासाठी मी आज तुम्हाला ना डोसाची रेसिपी दाखवणार आहे उपवासाची. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया आपल्या. तोपर्यंत आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर देखील करा. चला आपण Swad Kitchenमध्ये जाऊया आता. तर इथे मी ना वरईचे तांदूळ भिजत टाकलेले होते रात्रभर आणि त्यासोबत 4 ते 5 चमचे साबुदाणे आणि ना वरईचे तांदूळ मी ते एक बाउल छोटा टाकलेला होता. आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे किंवा तुम्ही 3-4 तासची देखील ठेवू शकता. तर आता हे मिक्सरला ना बारीक वाटून घ्यायचं आहे. तर हे रात्रभर ठेवलं ना काही छान मस्तपैकी भिजतात तांदूळ आणि हे मिक्सरला ना बारीक असं वाटून घ्यायचं आहे, बारीक पेस्ट करायची आहे. तर तुम्हाला साबुदाणा हवं असल्यास टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. तर इथे मी आता मिक्सरला वाटून घेत आहे हे. तर इथे पाहू शकता मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, अशी छान मस्तपैकी पेस्ट केलेली आहे. हवं असल्यास तुम्ही पाणी देखील टाकू शकता थोडं याच्यामध्ये. तर इथे 10 ते 15 मिनटं झाकून ठेवणार आहे. प्रथम पॅनला तेल लावायचं आहे थोडंसं. तर त्या इथे लावून घेतलेलं आहे मी तेल. त्यानंतर टिश्यूने ह्याला हलकंसं पुसून घ्यायचं आहे किंवा रुमालाच्या साहाय्याने देखील तुम्ही पुसून घेऊ शकता. त्यानंतर हे डोस्याचं बॅटर आहे ते आपल्याला याच्यामध्ये स्प्रेड करायचं आहे, हलकंसं हलक्या हाताने करायचं आहे. आणि मी तुम्हाला सुरुवातीला छोटाच डोसा करून दाखवते, तर तुम्हाला छोटेच केलेले आहेत, तुम्हाला पाहिजे मोठाही तुम्ही करू शकता. तर 1-1.5 मिनिटांनी बघा ह्याच्या ज्या कडा आहेत साईडच्या सुकलेल्या आहेत. वरून नाही आहे ते मी तूप टाकलेलं आहे किंवा तेलही टाकू शकता. तुपाने छान मस्तपैकी असा खमंग आणि टेस्ट येते. तर दुसरी बाजू देखील मी आता ही पसरून घेणार आहे. गॅस आपल्याला मिडियमच ठेवायचा आहे. तर चला आता दुसरी बाजू देखील पसरून घेऊया मस्तपैकी. तर ते दुसरी बाजू देखील मी पसरून घेतलेले आहेत, दोन्ही बाजू शेकून झालेले आहेत. ते इथे मस्त आपला हा झटकीपट होणार आहे ना डोसा. तर तुम्ही काय काय केलेलं आहे उपवासाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपला चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर इथे दुसरा देखील मी डोसा केलेला आहे, जरासा मोठा केलेला आहे. तर तुम्हाला पाहिजे तर तुम्ही छोटे किंवा मोठे कोणत्याही आकाराचे करू शकता. तर इथे बघा मस्त असा क्रिस्पी डोसा तयार झालेला आहे आपला. तर तुम्ही इथे कोणतीही चटणी घेऊ शकता, शेंगदाण्याची किंवा चिंचेची. तर आहे ना मस्त असा झटकीपट होणारा आपला उपवासाचा नाश्ता. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि लवकरात लवकर आपला चॅनल सबस्क्राईब करा पटापट. आपले जवळजवळ आता 1000 सबस्क्राईब लवकरच कंप्लीट होऊ देत. तर पटापट सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमंडळींना. तर अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत भेटूया आपण. तोपर्यंत बाय. छान छान खावा मस्तपैकी.